मुक्ताईनगर हे संत मुक्ताबाई तीर्थक्षेत्र आहे. शेगाव हे सुद्धा तीर्थक्षेत्र आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील चाळीस ते पंचेचाळीस गाव ग्रामीण भागात व खेडे विभागात विस्तारलेली आहेत विस्तारलेली आहेत. खामखेडा, पुर्णाड फाटा, दुई, सुकडी, डोलारखेडा, नांदवेल, टाकळी, वडगाव, मालखेडा, निमखेडी बुद्रुक, इच्छापूर, चारठाणा, बोदवड, मधापुरी, धामणगाव, मोरझिरा, बोरखेडा, जुने राजुरा, नवीन काकोडा, पारंबी, हिवरा, जोंधनखेडा, तालखेड, उमरा, भोटा, पिंपराणा, कोरडा, थेरोडा, कुरा, सुळे, रिगाव, वडोदा, उंचदा, मेढोळदे, शेमळदे, पुर्णाड, कर्की, लोहारखेडा, धाबे पिंपरी, अंतुर्ली, बेलसवाडी, नायगाव अशी अनेक गावं आहेत. अशा या गावामध्ये मजूर वर्गापासून तर शेतकरी वर्गापर्यंत खूप मोठ्या संख्येने भक्तगण राहत आहेत. या भक्तगणांसाठी मुक्ताईनगर कुरा काकोडा मार्गे शेगावसाठी जाणारी बस नसल्या कारणाने या परिसरातील भक्तगणांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या मुक्ताईनगर परिसरातील अपंग भक्तगण हे या शेगाव तीर्थक्षेत्राच्या दर्शनापासून वंचित आहेत. विद्यार्थ्यांना गावावरून बस नसल्यामुळे हे सुद्धा यांच्यापासून वंचित आहे. मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातील चंद्रकांत पाटील, शिवसेना शिंदे आमदार, राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे व रक्षा खडसे केंद्रीय मंत्री, लोकप्रतिनिधी भावनिक विषयावर सामान्य माणसाच्या हिताचे काम करत नाहीत. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ लाईव्ह, मुक्ताईनगर.